नमस्कार. आज आषाढ शुद्ध द्वितीया, कीर्तन भक्ती. आज आपण संत एकनाथांचाच एक अभंग पाहणार आहोत. कलियुगी सुगम साधन, न लगे योग याग त्याग दान, करिता निर्लज्ज हरी कीर्तन, चारी मुक्ती चरण वंदिती. इटेसाठी परिस पालटे, येता का मानिती वोखटे, तैसा कीर्तनाचे नी नेटे पाटे, देवो भेटे प्रत्यक्ष. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सततम कीर्तयंतो माम या 9व्या अध्यायातील श्लोकात कीर्तन हे उत्कृष्ट माध्यम मानून दृढतेने व्रताप्रमाणे ते आचरणाऱ्या भक्तांचे कौतुक केले आहे. वारकरी संप्रदायातही नामदेवांनी नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणून कीर्तन भक्तीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करून दिले आहे. त्यामुळे नवविधा भक्तीतील या भक्तीला सर्व संतांनी स्वीकारलेले आहे. एकनाथ महाराजही अंतःकरणाला परमसमाधान देणारे हरिकीर्तन स्वतः लोकात उभे राहून करीत. प्रवचनकार असलेले नाथ उत्तम कीर्तनकारही होते. त्यांनी कीर्तनाला भक्तीचा राजमार्गच म्हटले आहे. हा भक्तिराज मार्ग पूर्ण ये मार्गी स्वये रक्षण चक्रपाणी करता. राजमार्ग हा नेहमी सोपा, सरळ, सुगम असतो. तो नाथांनी गौरविला. कीर्तन म्हणजे गुणगान करणे, स्तुती करणे. कीर्तन म्हणजे ईश्वराचे अगदी गाण्या बजावण्यासहित केलेले गुण वर्णन. हरिचिंतन, हरिनामस्मरण हा कीर्तनाचा मूळ गाभा आहे. त्यामुळे भक्तीमध्ये हरिकीर्तनाचे महत्त्वाचे स्थान आहे. यात श्रोतेही सहभागी असतात, त्यांना कल्याणाचा मार्गही दिसतो. तरी हरिप्रेम महत्त्वाचे. हरिकीर्तनात विष्णूच्या दशावताराच्या कथा सांगता येतात. त्यामुळे चित्त हरीच्या चरणाशी ठेवून कथा सांगणारा आणि ऐकणारा हरिप्रेमात गुंग होऊन जातो. वक्ता आणि श्रोता यांची हरिभक्तीत तद्रुपता, एकरूपता त्यांना देहबुद्धी विसरायला लावतात. नाथांनी येथे कलियुगात तर कीर्तनाचे महत्त्व फार असल्याचे प्रतिपादले आहे. भक्ती करायची तर त्यासाठी सर्वात सोपे, सुगम साधन हवे. त्यासाठी नाथ कीर्तनाचा उल्लेख करतात. त्यांच्या मते कीर्तनापेक्षा सरस साधे असतीलही, पण कलियुगापूर्वीची योग, याग, त्याग, दान ही साधने आता कलियुगात जरुरी नाहीत.
कीर्तनासारखे उत्कृष्ट साधन असताना अन्य साधनांची गरज नाही. तेव्हा योग नको, त्याग नको, याग नको की दान नको. निर्लज्जपणे हरी कीर्तनात गुंग गुंग झाले की बस, चारी मुक्तीही पायाशी लोळण घ्यायला लावतात. निर्लज्ज असे विशेषण लावले कारण याचा अर्थ इंद्रियांचे चोचले पुरवण्यासाठी जो निर्लज्जपणा केला जातो तो ऐहिक पातळीवरील असतो. पण कीर्तन निर्लज्जपणे करायचे ते परमार्थाशी संबंधित असते. ईश्वराच्या सख्यत्वासाठी परमार्थ साधनेतील संकोच टाकणे हा येथे निर्लज्ज हरिकीर्तन असा अर्थ आहे. हा निर्लज्जपणा कीर्तन करणाऱ्याला आत्मोन्नतीकडे नेणारा असतो. नाथ पुढे म्हणतात, वीट देऊन त्याच्या मोबदल्यात जर परीस मिळाला तर ते केवढे भाग्याचे. जर निर्लज्जपणे कीर्तन केले आणि त्याच्या जोरावर प्रत्यक्ष देव जर भेटणार असला तर सौदा स्वस्तातलाच आहे की. तेव्हा कीर्तन करू इच्छिणाऱ्याने संकोच टाकून भगवंताला आपलेसे करण्यासाठीच कीर्तन करावे. हरिगुणगानाचा परमार्थ साधनेचा विषय असलेल्या कीर्तनाचा निसंकोचपणे स्वीकार करावा असे येथे नाथ सांगत आहेत. तल्लीनतेने केलेल्या कीर्तनामुळे समाधीचा ब्रह्मानंदही मिळविता येतो. ममता आणि अहंता पराभूत होतात आणि कीर्तनातील भक्तीमुळे महामायेची निवृत्ती होते. नाथांनी म्हटलेच आहे, कीर्तन गाता विशद परमानंद ओसंडे, कीर्तनाचा धडधाकट आनंदू कोंदला उद्धट. एकनाथांनी असे कीर्तन भक्तीचे अतिशय सुंदर रीतीने महत्त्व पटवले आहे. रामदास स्वामी म्हणतात, भगवंतास कीर्तन प्रिये कीर्तने समाधान होई. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.